खेड्याच्या ह्या अश्व बाजाराला 350 वर्षापेक्षाची जास्त अशी ऐतिहासिक अशी परंपरा आहे. हा ऐतिहासिक अश्व बाजार आहे. खरं म्हणजे शिवकालीन काळापासूनचा हा बाजार आहे. या बाजाराला म्हणजे आम्ही 2011-12मध्ये चेतक फेस्टिवलमध्ये रूपांतरित केलं आणि याला जगासमोर आणण्याचा आम्ही एक प्रयत्न केला आणि त्याचा आपण एका रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर आज आपण बघतो आहोत. खरं म्हणजे महाराणा प्रताप सिंह यांचा जो अश्व होता, ज्यांनी महाराणा प्रतापांचे प्राण वाचवले आणि इतिहास घडवला, त्याच्या नावावर हा चेतक फेस्टिवल इथं आम्ही भरवत असतो. कारण इथं जवळपास 3000पेक्षा पण जास्त अश्व इथं खरेदी विक्रीसाठी येत असतात आणि मग त्या माध्यमातून आपण इथं काहीतरी अश्वांच्या शर्यती असतील, अश्वांच्या वेगवेगळ्या प्रतियोगिता असतील, वेगवेगळ्या स्पर्धा असतील, मग आम्ही त्या इथं आयोजित करत असतो. आणि याच्यामध्ये हा खरं म्हणजे भारतातला एकमेव असा अश्व महोत्सव आहे आणि सर्वात मोठा पण अश्व महोत्सव आहे. आणि आम्ही आता जगाच्या खरं म्हणजे याची जागतिक पातळीवर नोंद घेतली जाऊ लागलेली आहे आणि ते आमच्यासाठी अभिमानाची आणि गौरवास्पद बाब आहे. आता खरं म्हणजे या अश्व बाजारातनं काही लोक जे अश्व खरेदी करतात ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये शूटिंगसाठी ते देत असतात. आज 2-4 दिवसापूर्वी पंजाबी प्रोड्युसर ज्यांनी मस्तानी पिक्चर पंजाबीमध्ये बनवला आणि तो सुपरहिट झाला आहे, त्यांच्या प्रोड्युसरांनी इथनं अश्वची खरेदी केली आणि रजनीकांत यांच्या मुत्तू पिक्चरामध्ये सारंगखेड्यामधनं खरेदी केलेला अश्वच वापर झालेला आहे. आणि इथं मोठमोठे सेलिब्रिटी येतात, मोठे मोठे डायरेक्टर येतात, पिक्चर बनवणारे येतात आणि इथनं अश्वांची खरेदी विक्री घेत असतात. खरं म्हणजे इथला जो अश्व शो आहे, अश्व सौंदर्य स्पर्धा आहे, त्याची ख्याती खरं म्हणजे देशात आहे. आणि अश्व स्पर्धेमध्ये आपल्याला करोडोंचे अश्व ज्यांची किमती करोडोमध्ये आहेत ते आपल्याला इथं बघायला मिळतील. आता इथं यावर्षी स्पर्धेमध्ये भाग घ्यायला 10 करोड किमतीचा अश्व इथं आला होता आणि त्यांनी चॅम्पियन म्हणून इथून गेला. असे खरं म्हणजे इथं 50,000पासून तर 10 कोटीचे घोडे आपल्याला इथं एकाच टेंट खाली एकाच एरियामध्ये बघायला मिळतील. खरं म्हणजे ही अश्वांची अनोखी दुनिया आहे, ही थ्रिलिंग आहे. इथं आपण वेगळा आनंद खरं म्हणजे आपल्याला मिळतो. आपण बरेचसे फेस्टिवल पाहतो, महोत्सव पाहत असतो, कुठला संगीत असेल, कुठला आर्टचा फेस्टिवल असेल, परंतु अश्वांचा महोत्सव भारतामध्ये फक्त सारंगखेड्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि अश्वांचा निराळा महोत्सव खरं म्हणजे याचा आनंद घेतला पाहिजे. आपण जरूर या अश्वनगरीला एकदा भेट दिली पाहिजे.